नमस्कार, तुम्ही पाहत आहात Satya talk news channel.
हां, बरं, काय समस्या आहेत या देवळाई आणि सातारा 26 नंबर प्रभाग?
रस्ते वगैरे व्यवस्थित नाही आहे, खड्डे वगैरे, खड्डे कुठे जास्त आहे.
मग प्रभागाचा विकास झाला आहे का?
हा, 19-20.
हं?
50% चालू आहे.
चालू आहे. कोण नगरसेवक होता इथे आधी?
ते काय माहीत नाही. जमादार, त्याच्यानंतर नाही.
बरं, आणि
सायली जमादार.
आणि इथे तुम्ही किती दिवसापासून राहता?
आमचं शॉप आहे 8 वर्षापासून.
बरं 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 आणि साधारणतः तुम्हाला असा कुठल्या पार्टीचा नगरसेवक हवा अशी अपेक्षा वाटते तुम्हाला?
शिवसेना.
शिवसेना. का बरं शिवसेना?
शिवसेना, कारण साहेब काम करतात.
बरं, धन्यवाद.
रोडची समस्या जास्त आहे.
हां.
टँकरचं पाणी घेतो आम्ही. पाण्याची समस्या आहे आमच्याकडं.
हां.
हां, आणि
अजून काय काय तुम्हाला काय व्हावं वाटतं अपेक्षा इथं?
इथून काही नाही, आमचा रोड झाला पाहिजे कॉलनीमधला आणि हे पण पाण्याची समस्या सुटली पाहिजे ना आमची.
याच्या आधी कोण नगरसेवक होता काही माहिती आहे का?
नगरसेवक आता बरेच दिवसाचं कोण नाही.
बरं बरं आता कोण यावा अशी अपेक्षा कुठल्या पक्षाचा करा?
पक्ष तशी अपेक्षा कोणते नाही, फक्त आमचं काम झालं पाहिजे याचं रोडचे त्याचे.
काम करणारा नगरसेवक.
नगरसेवक हवा आपल्याला.
ठीक आहे.
काजल वीरेंद्र चौधरी, संग्रामनगर, सातारा परिसर.
कुठला एरिया? सातारा परिसर. बरं, काय समस्या आहेत तुमच्या ताई?
आम्हाला रोड नाही आहे भैया, पाणी नाही आहे.
हं,
मेन पाणी नाही आहे आम्हाला, पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे आणि रोडही नाही आहे.
हं, हं, हं. मग कुठला नगरसेवक होता का इतक्या दिवस पाण्याचा प्रश्न सोडला नाही का त्यांनी?
नाही नाही, कुणीच नाही सोडला. जे निवडून आले कोणी नाही सोडला.
हं.
आता ह्या अपेक्षा <laughs> काय माहिती काय होतं.
कुठल्या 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 पक्षाचा अपेक्षित आहे तुम्हाला असं की जे काम करेल तुम्हाला?
आम्हाला तर सेनाच याचे बाबा.
बरं बरं.
ते करतात काम, त्यांनी आतापर्यंत जे काही चंबर वगैरे केले त्यांनीच केले, त्याच्यामुळं ते करतात.
हं, हं.
मग आम्ही त्यांच्याशीच अपेक्षा आहे आम्हाला सेनावाल्यांशी की त्यांनी करावं.
बरं बरं बरं. याच्या व्यतिरिक्त तुम्ही अजून काय म्हणतात, कुठले कुठले गार्डन पाहिजेत, ऑदर पाहिजे, काय सुविधा असतील, दवाखाना असेल, असं पाहिजे का तुमच्या एरियात?
हो पाहिजे ना, का बरं नाही पाहिजे? गार्डन पाहिजे, दवाखाना पाहिजे लेकरांना खेळायला, आणि दवाखानाही पाहिजे चांगला जवळपास.
हं, हं.
आम्हाला तर नाहीच आहे हो दिलं पाहिजे,
महापालिकेने दिलं पाहिजे का? मग याच्यासाठी कॉर्पोरेटर कसा पाहिजे तुम्ही?
चांगलाच पाहिजे ना, <laughs> काम करणारा, <laughs> काम करणारच पाहिजे.
सर सर धन्यवाद.
आम्हाला सगळ्यात मेन समस्या पाण्याची, पाणी आणि रोड आम्हाला अगोदर पाहिजे, कारण रोड आमच्या पावसाळ्यामध्ये सगळं घरांमध्ये पाणी येतं.
हं,
कचऱ्याची गाडी 8-8 दिवस येत नाही, कचऱ्याचा पण खूप प्रॉब्लेम आहे आम्हाला.
हं,
8-8 दिवस गाडी येत नाही इकडं.
हं, हं,
आज 8 दिवसानंतर गाडी आली.
हं,
आता भावी नगरसेवक येणार आहेत, त्यांना काय आवाहन करणार तुम्ही, काय मागणी?
हेच की आम्हाला पाणी रोड हे आधी द्या, बाकीचं सगळं नंतर दिलं तरी चालेल.
हं.
अ, पहिले तर गुंठेवारीचा प्रॉब्लेम आहे. गुंठेवारी म्हणजे ज्यांची परिस्थिती नाही आहे त्यांनासुद्धा लाख लाख, सव्वा सव्वा लाख रुपये गुंठेवारी भरावं लागेल. दुसरी गोष्ट, महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पाण्याचा प्रश्न आहे. पाणी शहराला कुठेच नाही आहे. ज्या महत्त्वाच्या महत्त्वाच्या म्हणजे मोठे मोठे एरिया आहेत तिथं आहे, पण गरिबांना पाणी कुठंच नाही आहे. त्यांना टँकर शेवटी घ्यावं लागेल. दुसरी गोष्ट म्हणजे रस्ते, ते टँकर यायलासुद्धा रस्ता नसतो कधी कधी. तर सगळ्यात मोठा पाणी प्रश्न तो निघावा आधी.
हां, बरं, या त्या व्यतिरिक्त तुम्हाला अजून काय वाटतं, कुठला पक्ष तुम्हाला जवळचा वाटतो किंवा कुठल्या पक्षाला प्राधान्य जास्त?
पक्ष म्हणून जवळचा कोणताच पक्ष नाही आहे जवळ. फक्त आम्हाला पक्ष सोडून माणूस कामाचा पाहिजे.
माणूस कामाचा.
हां.
कुठला माणूस आहे तो?
असं काही नाही आहे, फक्त माणूस काम करणं हवं आहे. मग तो BJP असो की शिवसेनेचा असो किंवा मग राष्ट्रवादीचा असो किंवा अपक्ष असो.
तो शिंदे, तो शिंदे.
मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.